हाय हाय. हाय ताई, जेवण झालं का? हो अमोल झालं, तुझं झालं का जेवण? काय करतेस ताई? काय नाही ग वैष्णवी. फोन आलता मला एक जणाचा, म्हणून गेले बघ. जेवण झालं का? झालं झालं भाऊ, झालं. तुमचं झालं का? गजानन भाऊ, तुमचं झालं का जेवण? ताई कशी आहेस? हो, मी ठीक आहे. तुम्ही कशा आहात? गुड नाईट जी, गुड नाईट. कैसे हो? Thank you like केल्याबद्दल. जेवले का? आज कोणी कोणी काय काय केलं? ताई, खूप गोड दिसत होतीस तू आज. Thank you so much. तुम्ही मी लाईव्ह असता का ताई? मी हां लाईव्हला होते. मी आता लाईव्ह गेलते. मला फोन आला होता एक जणाचा, म्हणून मी लाईव्ह गेलते. Hello, good night, sweet dreams. Okay. आज काय खाल्लं वैष्णवी ताई तुम्ही? का चेंज केलीस ग? अगं असंच केलंय चेंज. बोलत होते एक जणाला, मग बोल, मग चेंज केलं. हॅलो हॅलो, नमस्कार ताई, मी परभणीचे आहोत. हो. हां, मी याच्यासाठी लाईव्हला आले, मी हे सांगायसाठी आले की बुवा जी स्मिता सातपुतेची जी अकाउंट आलं होतं आपल्यावर, आपल्या लाईव्हला, आणि ती बोलत होती. जे काय म्हणा, ती काय घाण नाही बोलली मला म्हणा, पण ती फेक अकाउंट आहे. कोणाचं होतं फोन?
बहिणीच्या मुलाचा होता, लेकराचा होता गे. बोल ताई, काय चाललंय काय नाही? म्हणलं काय नाही बाबू, आता कसं आहे, लेकराचा फोन कसं हे करायला पण चांगलं नाही वाटत ना. मेथी आणि बटाट्याची भाजी. तू काय खाल्लीस ताई? मी आज चिकन खाल्लं, आपलं मटण खाल्लं ताई. अच्छा, हां. आणि नंतर बहिणीचा पण होता. बहीण बोलत होती, येता इकडं मुंबईला. मी म्हणलं नको बाई, मी नाही येत मुंबईला म्हणलं. बोलले ये इकडं 4-5 दिवस, 9-10 दिवस येऊन राहा. मी म्हणलं नको, म्हणलं तूच ये इकडं म्हणलं. बोलली ये, म्हणलं नको, लेकराच्या सुट्ट्या लागल्या तर ये म्हणलं इकडं. हाय हाय हाय. काही कमेंट टाकू नका प्लीज बरं का. अगं त्याच्यामुळे मगाशी लय भांडणं झालेत शिकले. जानू, जेवण झालं का? हो हो हो. हां, तर ते लाईव्हला आपल्या कमेंट आलती. तर मी लय वेडी आहे बाई. बरोबर, जाऊ द्या, वेडी आहे तर वेडी, मी वेडी तर वेडी, जाऊ द्या, काय बात नाही. तुम्हाला आनंद वाटतोय ना मला वेडी म्हणण्यात, तर thank you. तर जाऊन बघितलं का? हां, मी आता जाऊन बघितलं, ते अकाउंट मी चेक केलं. तर परवा मला गाडीवर दिसला हो. तर मी आता ते चेक केलं लाईव्ह आपलं, सॉरी, हे अकाउंट जाऊन सही ना, तर फेक अकाउंट आहे ते. हां ताई, तुझा चेहरा पहिला तरी ना मनातलं टेन्शन कमी होतं बघ. Thank you, thank you. तर मी म्हणलं की कोणाचं अकाउंट आहे बाबा, बघावं म्हणलं जाऊन. बघितलं ते फेक अकाउंट आहे. तरी पण मला असं वाटतंय मी उद्या व्हिडिओ सोडीन याच्यावर, स्क्रीनशॉट घेतलेला आहे मी. तर मी नक्कीच उद्या याच्यावर व्हिडिओ बनवेन एक. अगं ती नाही का गं, तुला सगळं माहिती आहे, नको सांगू मला, लय नको. लगे लगे असते. हा शितले, लय नको सा येऊ. झालं माझं जेवण, तुम झालं का?
अच्छा. मी तेच बोललो ना, म्हणलं मला मला म्हणलं मला हे कसं काय टाकली ना? छान दिसतेस ग ताई आज. Thank you ताई, thank you so much. आपण कोणाच्या आद्यात नसतो, मध्यात नसतो. तर मला कसं माहिती आहे का, विनाकारण पहिल्यापासून ह्या बाया टार्गेट करतात विनाकारण. मी त्यांच्या आद्यात नसते आणि मध्यात नसते. मी आपलं माझ्या जीवनात ऑलरेडी हे राहते. माझ्या जीवनामध्ये ऑलरेडी खूप दुःख आहे, पण मी आपले जीवनामध्ये खुश राहण्याचा प्रयत्न करते. I love you, love you too. छान दिसतेस ग ताई आज. धन्यवाद. तर मला असं वाटलं, मला तरी पण वाटलं होतं फेक अकाउंट आहे ते. ते खरंच फेक अकाउंट आहे. हो हो, म्हणून मी जाऊन बघितलं ते अकाउंट फेक आहे तिचं. फेक खोलून, तिचं अकाउंट फेक खोलून ते बोलायला लागलेत कोणाला पण. म्हणजे तिनं मला काही शिवी, त्या त्या अकाउंटनं काय कोण होतं ते मला नाही माहिती आहे. शिवीगाळ नाही केली, पण सांगत होतं. पण हे बघा, ज्याची त्याची मर्जी ना, तुम्ही कसं बोलू शकताय कोणाला हे नको करून ते नको करू. आमची आमचं मर्जी होय. बघ ना गं ताई, आपण याचे नाव घेत नाही तरी काही बायकांना आपलं खूप पडलेलं असतं हो ना, विनाकारण. बाई शिकले तुला बाई, खरंच सांगायला लागले. संगीता नमस्कार आणि शुभरात्री आणि जेवण झाले असेल तर. मी बीडकर आहे. Okay okay. Ganpati बसवते का ताई तू? नाही नाही. हो काढली ना बनियान. <laughs> काय ग, काय नाही. यूट्यूब असं नाव आहे याच्यावर. त्याच्या अकाउंटवर मला बोलतोय मोकाट बाई. तुझी माय किती मोकाट आहे बघ ना आधी. हलकटा.
काय ग?
काय नाही, तिची फेक अकाउंट खोललंय.
ताई, तुम्ही विनोदी हिरोईन व्हायला पाहिजे होतं. हो भागवत दादा, विनोदी हिरोईन व्हायला पाहिजे होतं. आवाज येत नाही. आता आला का? चष्मा खूप छान दिसतोय ताई तुला. Thank you, thank you कोमल ताई. जय भीम, जय भीम दादा. अहो, मला चष्मा काढला तर काही दिसत नाही बघा कमी. ते बघा का, पुरा अंधार अंधार दिसतो. बया दाजी पण लय आहे जवळ, झोप लागती काय? अगं ए शीतले, बस हे गपचीप, तू लय आहेस बाय. संगीताताई, जय भीम. जेवण झालं का? हो, झालं झालं. तुमचं झालं का जेवण? ताई, खरंच thank you so much. बडे दिलवाले, कैसे हो आप? इतक्या वेळ का नाही आले लाईव्हला बडे दिलवाले? हो, कुठे गेले होते? हो बड़े दिलवाले, ये देखो मेरे को लोग कैसे गंदे गाले टाकते. इनके माँ बहन को चिदव वडऱ्याचं ए ते वडरी मारते. <laughs> काय असं वडऱ्याचं लपडं सांगू बाई, असं काय आहे येडेवाणी. काल कमेंट बघितलीच नाही, तुम्ही काय करणार? अरे सॉरी, कमेंट नाही बघितली, कारण की तुम्ही तर बोलले होते ना कमेंटचा रिप्लाय नका देऊ, रिप्लाय नका देऊ. मग काय सांगू आता तुम्हाला होय? कोणी घाण कमेंट टाकायला त्याच्यावाले कमेंट कर, मग असं दुर्लक्ष होत नाही ना. हो. आशू मला ना फोन थांबायचं. लोकांना आई बहीण नाही वाटते म्हणून घाण कमेंट बोलतात, तर आपल्यासारखी बहीण नसेल. बघा ना निशाताई, तुम्हीच सांगा आता. निशाताई, तुम्ही त्या दिवशी म्हणल्या होत्या का नव्हत्या, ताई तुम्ही घाण कमेंट नका टाकू. बघा मी घाण कमेंट केल्या का बघा, तरी पण मला. आणि असं पण नाही की मी आज म्हणजे आता आता तर गाऊनवर आहे ना, तरी पण घाण कमेंट टाकते. बघा तुम्हीच सांगा आता. इग्नोर बॅड कमेंट, बरोबर, ठीक आहे, इग्नोर करते. हाय ताई, मानाचा जय भीम, जय भीम. ताई तुम्ही छान आहात. Thank you वर्षाताई. हाय शीत, हाय म्हणजे इंस्टाग्रामवर नाही येत का लाईव्ह? नाही नाही बाई. ताई आता लाईव्ह नव्हतात का? नाही, आता गेलते मी लाईव्ह. ओके.
हाय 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 हाय. पीले पीले मुझको मैं शराब बन जाऊंगी. 10 चांगले बोलणार, 100 घाण बोलणार लोक, पण हिंमत लागते सगळं सहन करायला आणि ती तुझ्यात आहे. Thank you, thank you कोमलताई, thank you so much. Love you. Cooler कितीला घेतलास? अगो ते लय गेल्या वर्षीचा घेतला, लय चांगला कूलर लागला बघ मला. खरी गोष्ट सांगायला, लय छान कूलर आहे, अजून पण बंद नाही पडला बघ. 2 वर्ष 3 वर्ष झालं बघ त्या कूलरला, 3-4 वर्ष झालं असतील बघ. खूप छान कूलर आहे बघ आमचा. पहिले 2 खराब झाले तर हे नंतर घेतला, म्हणजे लय गॅरंटीचा लागला. नजर नाही लागा बाई माझ्या कूलर. मला कूलर बिगर होत नाही माहिती आहे का? तुझ्या घरी आहे का? तुझ्या घरी तर एसी असेल बाई, तू काय, तुम्ही काय सेट लोक तुम्ही सिटी. जरा चांगली कमेंट टाका, मी चांगलं बोलते बरं का. नाही तर मग कसं मग उगं लाईक करा रे एक एक. जय भीम जय शिवराय ताई. इकडे थंडी आहे आणि तुम्ही कूलर लावून झोपलात. ओ ताई तुम्हाला एक सांगू का, मला आहे ना पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, मला कूलर बिगर होतच नाही बघा. का नाही ताई, मी रोज बघते तुमची इंस्टाची लाईव्ह. इंस्टा ताई मी इकडे राहते ना आता लाईव्हला. तुम्हाला म्हणले नाही का मी Sangita Ankush gaikwad यूट्यूबच्या चॅनलवर मी रोज लाईव्हला राहते मी. 9 ते 12 वाजूस तर. ताई तुला थंडी वाजत नाही का? नाही. ये कोण है बाई, मेरे को ऐसा क्यों, मला इतकी इंग्लिश नाही वाचता येत हो बाई. संगीता ताई झाशी राणी आहे, बरोबर उत्तर देत असतं, बरोबर उत्तर. निशाताई मी तुम्हाला एक सांगणार, आपण महाराणी झाशी च्या पायाची धूळ पण नाही मी, पण तुम्ही thank you so much, तुम्ही जे मला बोलला तर. ताई मी घाण कमेंट करणाऱ्याला अशीच रिप्लाय देते बघा. मला ना मी कोणाचं ऐकून घेत नसते, तुम्हाला एक गोष्ट सांगते. लय राग येते आपल्याला, आपण कोणाच्या देण्यात नाहीत घेण्यात नाहीत, विनाकारण कशाला कोणाच्या शिवाय ऐकून घ्यायची.
जेवलात का ताई? हो, जेवले रे मी. तू जेवलास का कृष्णा? इंग्लिश नाही ग ताई, हिंदी आहे, पण तिने इंग्लिशमध्ये टाईप केला आहे. असं होय. चलो, बहुत बहुत ही ऐसी लगी काय अच्छी लगी है वीडियो. Thank you आपका. आप कौन है? संगीत ताई शीतलला बोलत नाही का? बोलते ना. इंस्टाग्रामचा व्हिडिओ बघितला. आमची संगीताताई भावी आमदार आहे बदनापूरची. आमदार तर नाही झाली. हो माय गॉड. ऐक ना ग, बोल ना, बोल ना. पण कूलरची हवा जास्त लागते, चांगली नसती हो ना? हा, बरोबर बोललात तुम्ही. असं बोलते, कूलरची हवा चांगली नसते जास्त. पंखा लावू काय ताई? पंखा आहे पण ना ते चालू नाही बघा फॅन. मला होतच नाही हो कूलरची हवा बिगर. मला बरोबर बोललात तुम्ही. मला कूलरच्या हवाने पण दुखत असेल मग अंग ठणकत आहे अंग. ताई, मी म्हणतो ते अंग ठणकत ठणकत. अगं तायडी, तू माझी कमेंट वाचत नाही. बोला की गणपती बाप्पा. शीतल ताई माझी कमेंट वाचत नाही. शीतले, कमेंट वाच तिची. त्या ताईची कमेंट वाच राणीची. होतो कूलरने हो ना. काय माहित बाई, पण मला तर कूलर बिगर होत नाही ग. ताई, मी रोज तुमच्या लाईव्हला येते, मला लक्षात ठेवा. बरोबर, तुम्हाला लक्षात ठेवते. ताई, आज काय बेत खाल्ला? महाकालची महिने आज ना मटण केला होता. बकऱ्याचा मटण केलता. हो, कूलरमुळे डोके अंग दुखणे पण वाढते. हो, म्हणून मग अंग दुखतंय काय? आणि थंड कसं? अगं मी म्हणते मग अंग, मग मी अशी बोलते मग अंग म्हणून ठणकत आहे. मला म्हणत होतं म्हणून मग अंग ठणकत आहे. तुम्ही म्हणते म्हणून मग अंग ठणकत आहे. कूलरच्या हवाने अंग थंड पडते हो ना. करू काय बंद? परत चांगलं नाही कूलरची हवा आहे ना. काय तू हसवती, एवढी गोड हसते, एवढी गोड की तुझं हसणं बघून मला हसू येतं.
कूलर बंद केलं बघा. लाईक करा. Thank you so much Gaikwad. आणि नाही ग अंग. लाईक करा रे एक एक. आणि ठणकत नाही. मी म्हणून मग मी म्हणतो ते मग अंग मग आणि ठणकते, मग अंग ठणकते. मला असं म्हणायचं होतं बाई, म्हणूनच मग अंग ठणकत आहे का मग लय अंग ठणकतोय. खरी गोष्ट सांगा, लय अंग ठणकतोय लय. तर मी अशी म्हणायला माझ्या तोंडात असं आलंय म्हणून मग अंग ठणकत आहे का ना बाई. हो ना, डोकेदुखी पण मला लय डोके दुखते ताई, माझी खूप डोकं दुखतंय हो. थंडी पडल्यावर तर गायबच होऊन जातं. अंड मग पण अंड जास्त असं गायबच होऊन जात. ताई मुलं किती आहेत मला? आहेत की ताई मला मुलं. You are looking so beautiful girl. Thank you Kiran Karan. Sheetal ताई बोलत नाही. मी आंघोळ करताना शोधत बसतो दुसऱ्याचा हात. अयो जे माय हो, काय करणार तुम्ही धुंडत आता. आता काय बोलू बरं मी डबल मग तुम्ही बोलताना काही बोलती. तर लाईक करा की नोबड्या हो, एक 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 लाईक करा. तुम्ही फक्त कडक दिसता. Thank you Omkar. दाजीला टाइम दे. देते की बाबा. लावली तळ्यात आले तर केळ कलियुग झाली भेळ. होय बाया, मला कस्टमर. Oh my God. ताई नाशिकचे कोणीतरी आहे, ती पण लाईव्ह येते. लई घाण बोलते, कोणासोबत पण नीट बोलत नाही. कोण आहे ती? ताई आज टिकली बदलली तू. हा, आज टिकली बदलली ना. ताई तुम्ही खूप कडक आहात. Thank you शिल्पाताई.
दाजी झोपलेत का? हा, झोपलेत दाजी. मी उमजी. दाजीला टाइम देत नाही. बरं, देते रे बाबा टाइम. गणपती बसवता का दया चंद्र नाही लावली. हा ना, ते मी हे घातलं होतं ना टॉप हे, तर म्हणलं चला त्याच्यावर बारीक छान वाटेल ना, त्याच्यामुळं म्हणलं बघावं आता. मला झोप येत नाही आणि उठायचं आहे. काय उठत नाही? <laughs> Oh my God. काय म्हणता तुम्ही, काय करता मग? ताई, माझ्या लाईव्हला कोणाचं नाव नका घेऊ प्लीज. ताई, एक गाणं म्हणा. ओके ताई, खूप काय? ओके. तुझी माय काढून बसती काय गाऊन? होय रे, साडी काढून बसती काष्टा. आणि उठ. ओके. तुझ्या चेहऱ्यावर तीळ छान दिसतो. Thank you. ताई आज खूप छान दिसते. Thank you पूजा ताई. झोप येत आहे. माझी कमेंट वाच, नाहीतर मी किती हसवतो तुम्हाला. हो रे, लय हसवतो बाबा तू. ही शीतल कोण आहे? Thank you. झोपते. ओके, लाईक करा रे. ताईला नुसते बघता काय? बरोबर त्रिशा ताई. अहो त्रिशा ताई, हे लाईक नाहीत करत, नुसते बघतात बघा. ताई तुमचं काहीतरी तुझ्या माईचं दाखव ना बाबा काहीतरी, काय दाखवित असून तुझ्या. लाईक करा एक एक. हाय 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 म्हणा. हाय. Video call. आई ग, हे भगवान. नाही, मला चष्मा नाही बदलायचा. माझी वरची कमेंट वाचा. काल लईच हॉट दिसू लागल्या. जाळ आणि धूर सोबतच काढला तुम्ही. Thank you so much. धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला आवडले का? ए तुझी आई घाल ना कुत्र्या. तुझी आई कुठं चालली बघ ना आता सध्या. तुझी आई गेली असेल पाटला खाली. मी विहान आहे. ओके, तू विहान आहे. Okay okay okay. अगं ताई, तुमचे आमचे मराठ्यांचे गणपती बसले. Okay okay okay.
मग तुझे गणपती बसले, तू तुझा गणपती म्हणतोय काय बायाला कमेंट टाकवाय रे? घाण कमेंट टाकतोस तू कॉमेडी आहे लोकायला, बायांना. हां, आणि बोलतोस की गणपती बसलाय. म्हणजे गणपती बसले तर लाज वाटते का? घाण कमेंट टाकतोस. हां, हाय हाय ताई, माझं नाव घे. महादेव. Okay okay. एकदा पादा. ए बाबा, मी नाही पाद, तुझ्या माईला पा देऊ. 4 डेज काय याचं नाव, याची माय रांड झाली बघा. 4 डेज तुझी माय रांड झाली आम्हाला माहिती आहे, नको सांगू, जाऊ दे. तरी तसं पण बिचारला येडं झालता म्हणून तुझी माई मिली बघ. आपलं सॉरी, तुझ्या माईला येडं झालाय म्हणून तुझी माय रांड होती बघ. दरम्यान ताई, तुम्ही जीन्स टॉप छान दिसता. Thank you ताई, कांबळे ताई, thank you so much. तुम्ही खूप गोऱ्या झाला आहात. कसली गोरे झाले, रक्त कमी झाले मला. तुम्हाला काय सांगू, रक्त कमी झाले मायामध्ये रक्त, म्हणून आहे ना मी गोरी पांढरी फटक दिसायला लागली. काय सांगू तुम्हाला. नवरा झोपून कसा शकतो एवढी हॉट बायको शेजारी असताना? इथे आम्ही गादीला छिद्रे पाडली. एक काम कर विहान, गादीला नको करू, भितडला पाड ना एक इटगर आण, एक इटीला भोसकं पाड. म्हणजे ते पार सालटे निघते बघ चांगले. खरंय का खोटं आहे अभिषेक? एक ईट घे ना दगड घे एक, दगडाला असं भुसकं पाड. हम्म. ए बाबा, मला किती बार शिव्या दिल्या असता कॉमेडी होईल सगळं. मग नाही तर काय येतं. हो, वेडीच आहे मी. ताई, ठसका मटण खूप भारी आहे. Thank you so much. जाऊ द्या, असू द्या, मी येडी तर येडी होय, काय करणार होय. तुम्ही शहाणे व्हा, मला येडं राहू द्या, तुम्ही शहाणे व्हा. बॉल दाखव. नको बाई, तुझ्या माईचे बघ बॉल. तुम्ही खूप छान हसता. Thank you Santosh. शुभेची comment आली मला.
हाय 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 हाय. तुम्ही खूप छान असता. Thank you so much. असं नका. ओके ओके, काय ते? एक मिनिट थांबा, तुझी आयडीच मी ब्लॉक करून टाकते आता. ताई, मंचुरियन बनवून दाखव ना, दाखव ना ग एकदा ताई. बरोबर, बनवून बनवून. छान बोलता. Thank you happy. मामी, तुम्ही खूप सुंदर दिसता. Thank you. काकू, झोप नाही येत का? नाही ना, झोप नाही येत ना. राहू दे बाबा, मी येडी तर येडी, तू शहाणा राहा. हाय स्वप्नील दादा, कसा आहेस? ए, लाईक करा ना राव, तुम्ही लाईक कम नाहीत करीत राव. जय भीम दादा. लाईक करा एक एक भावांनो बहिणो, लाईक करा, एक एक लाईक करा, पटापट पटापट, खपाखप टपाटप लाईक करा. तुझ्या माईकडे पाठवायचं का विठ्ठल? विठ्ठल विठ्ठल केले तुझ्या माईकडे बहिणीकडे पाठवायचं का दाजीला? तसं पण तुझ्या माईला बहिणीला लयच आवडायला मा दाजी. झोपच येत नाही बघ तुझ्या माईला आणि बहिणीला. फोटो गणपतीचा लावलाय आणि घाण घाण कमेंट टाकतोय मेला मुर्दा.